त्यांचे दोनच शब्द असतात, पण ते लाख मोलाचे असतात. त्यांच्याकडनं दोन शब्द त्यांचे आत्मसात केले तरी सगळं त्याच्यामध्ये मिळतं. टंकी करणं हे बाकीचं करणं, मी काही कलाकार नाही. पहिल्या ज्या दिवशी मुख्यमंत्री सर्वांच्या दारात फिरत होता ना, तर मला इतका आनंद वाटला की माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, माझ्या सर्वसामान्य जनतेच्या घरात मुख्यमंत्री आलाय. त्याचा आनंद माझ्यामुळे आला म्हणून मला जास्त आनंद होता. आणि माझ्यामुळे मी घाबरणार नाही.
भीती वाटली नव्हती?
मी नवनिवडणुका लढाय, तिच्याशिवाय तर भेटू शकत नाही मी कोणाला, तिच्याशिवाय भेटू शकत नाही. ते आपली नेहमीची गाडी आणि माझे कार्यकर्ते तीच गाडी घेऊन येतात, भाऊ चला की मागं बस, चला कामाला. आणि आमच्या घरच्यांना कधी वाटलं नव्हतं की हे पोरगं लय आगावे, हे शिवसेनेत गेलं कसं व्हायचं आमचं. म्हणजे शिवसेनेत गेल्यानंतर त्या काळामध्ये बी पोलीस त्रास द्यायचे, तर शिवसेना सत्तेत नव्हती. तर आमचे वडील थरथर कापत बसायचे, पोलीस विचारायला रवी कुठे, तर आमचे वडील बिचारे मला माझ्या अरे बाबा हे काय करतोय तू. कोट्यवधी रुपये त्यांनी वापरले. लाल बत्तीच्या 10 गाड्या आल्या, एक ऍक्टिवा भारी पडली का नाही, मग ती कशी सोडणार.
नमस्ते, मी योगेश कुटे, letsup विशेषमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्या सोबत आहेत कसब्याचे नवनिर्वाचित आमदार माननीय रवींद्र धंगेकरजी. ते आम्ही अशा ठिकाणी आज मुलाखत घेत आहोत की ही तर PMPचं ऑफिस आहे. PMPच्या कर्मचाऱ्यांबाबत काही प्रश्न निर्माण झालेला आहे आणि रवींद्र धंगेकर त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे ऑन the spot पोहोचलेले आहेत आणि एका छोट्याशा केबिनमध्ये त्यांनी अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची चर्चा केली आणि त्याच ठिकाणी आपला विशेष इंटरव्ह्यू पार पडत आहे. आणि ते त्यांचा सकाळचा शेड्यूल पहा. सकाळी ते शरद पवार साहेबांना भेटून आलेले आहेत, त्यानंतर लगेच PMPला गेलेले आहेत, त्याच्या आधी महापालिका आयुक्तांना ते भेटलेले आहेत आणि पुन्हा इथे कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांसाठी इथे आलेले आहेत. त्यामुळे आमदार झाल्यापासून त्यांच्या पायाला भिंगरी लागलेलीच आहे आणि ही भिंगरी लागलेली असल्यामुळे आपल्याला अशा ठिकाणी इंटरव्ह्यू घ्यावा लागतोय. तर धंगेकरजी, मला पहिला प्रश्न असा आहे की आज तुम्ही सकाळी पवार साहेबांना भेटला, तर पवार साहेबांनी आज तुम्हाला काय सांगितलं?
पवार साहेब हे देशाचे नेते आहेत आणि ज्या वेळेला मी उमेदवारी फॉर्म भरला त्यावेळेला त्यांनी स्वतः या ठिकाणी प्रचार केला, 3-4 सभा घेतल्या आणि त्यांच्या सभेमुळं कसबा विधानसभेत त्यांना मानणारा जो वर्ग आहे तो वर्ग ताकदीने माझ्या पाठीशी उभा राहिला. माझ्या विजयात त्यांचं मोठं योगदान आहे आणि त्यांना नमस्कार करण्यासारखे व्यक्ती येते. देशामध्ये त्यांचं नाव आहे, शेती खात्यामध्ये त्यांचं नाव आहे. म्हणजे ते मग सह्याद्री म्हणलं तरी त्यांना हरकत नाही महाराष्ट्राचं, असं त्यांचं व्यक्तिमत्व.
बरोबर.
आणि त्यांना भेटणं म्हणजे आणि त्यांच्या अंगावर सावली घेणं बी मोठं आपल्या आयुष्यातलं मोठं काम आहे.
पण आज त्यांनी तुम्हाला काय सांगितलं की कशा पद्धतीने विधिमंडळात आवाज उठवायचा किंवा कसब्याचे काय प्रश्न, त्यांच्याकडनं तुमच्याकडनं त्यांना म्हणजे तुमच्याकडनं ते काय समजून घेतलं नक्की?
त्यांचे दोनच शब्द असतात, पण ते लाख मोलाचे असतात.
बरं.
त्यांच्याकडनं दोन शब्द त्यांचे आत्मसात केले तरी सगळं त्याच्यामध्ये मिळतं.
त्यांनी बारामतीचा उल्लेख केला, तुमचा आणि बारामतीचा काय संबंध?
माझं आजोळ बारामती आहे आणि माझा अख्खा परिवार त्यांच्यावर काम करतो.
ओके.
मी तुम्हाला सांगतो, मी ज्यावेळेला निवडणूक लढवली विधानसभेची मनसेकडनं 2009 साली, त्यावेळेला रोहित दादा उभे होते, दीपक मानकर उभे होते आणि आंदेकर होते, प्रशांत बदे होते आणि मी होतो आणि बापट साहेब होते.
2009 साली,
पण आमच्या आईने घड्याळाला मत दिलं.
खरं की काय?
हा वस्तुस्थिती आहे, कारण एवढं ते पवारांचं प्रेम आमच्या कुटुंबात आहे.
बरं बरं. तेव्हा तुम्ही आईला काही बोलले नव्हते का?
नाही, आईला बोलायचं तिला अधिकारी नाही तो लोकशाहीमध्ये, तिला कोण आणि तिला कोण सांगणार.
बरं
आणि तिने घड्याळाला मत दिलं होतं एवढी. आणि आमच्या घरामध्ये चर्चा बी झाली, ह्याच्या पुढं घड्याळाचं निशाणी असेल तर आपण आईला याला मतदानावर न्यायचंच नाही, <laughs> ती घड्याळाशिवाय कोणाला मत, अशी घरातली एक चर्चा होती.
बरं. नाहीच नाही. ओके ओके.
पण आमचा परिवार त्यांच्याबरोबर काम करतो, माझे मामा, माझे आजोबा, माझे सगळे परिवार त्यांच्याबरोबर काम करतो.
बरं. काम करा. ओके.
आणि माझं गाव यवत आहे, नाथाचीवाडी, त्यामुळे त्यांचा मतदारसंघ बी तोच आहे.
बरं. हां, बारामती लोकसभा मतदारसंघ.
हा, त्यामुळे त्यांच्या त्या परिवाराशी आमचा परिवार, माझे नातेवाईक बरेच त्यांच्याबरोबर काम करतात. म्हणजे जवळजवळ त्यांच्या जडणघडणीमध्ये आमच्या समाजाचं त्यांच्याबरोबर काम आहे.
ओके.
त्यामुळे ते आज म्हणलेच की ते आमच्या बारामती.
बरोबर. म्हणजे सोबत बारामतीच्या एक तुम्ही निवडून आल्याला राजकीय फटकेबाजी सुरू केलेली आहे आणि तुम्ही थेट फडणवीसांवरती टीका केलेली आहे आणि फडणवीसांचा राजकीय शेवट चांगला होणार नाही असं एक धाडसी विधान केलेलं आहे. असं तुम्हाला का वाटलं?
बघा, मी त्यांच्या एवढा मोठा नेता नाही, पण मी 30 वर्ष राजकारणामध्ये आहे.
बरं
आपल्याकडं कैलासवासी यशवंतराव चव्हाण असतील, त्या काळातले वसंतदादा पाटील असतील, शंकरराव चव्हाणजी असतील, विलासराव देशमुखजी असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, ही पिढी आहे बघा. ह्या पिढीने आपल्या महाराष्ट्राला योग्य दिशेने काम करण्यासाठी एक मार्गदर्शन आपल्याला दिले. आणि राजकारणामध्ये ज्या काही गोष्टी असतात त्या मैत्रीच्या असतात, त्या दुश्मनीच्या नसतात. आणि मी त्यांना सल्ला देण्या इतपत मोठा नाही, पण मी स्वतः मला एखाद्या लहान कार्यकर्त्याने सांगितलं ना की तुम्ही धंगेकर हे करा, भाऊ तुम्ही हे करा, तर त्याचा सल्ला जर योग्य वाटला तर मी तो सल्ला आत्मसात करतो आणि त्याच्या पुढे चालतो. पण आताचं जे राजकारण आहे ना, ते राजकारण कुरघोडीचं राजकारण.
बरं.
2 वर्षापूर्वी ज्या वेळेला महाविकास आघाडीची सत्ता आली आणि ते उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली करोनाचा काळ आला आणि तो एकदम चांगल्या पद्धतीने तो हाताळला आणि कमीत कमी महाराष्ट्रातल्या नागरिकांना त्याचा त्रास झाला नाही. उलट बाहेरच्या राज्यामध्ये प्रेतही पाण्यात टाकली इतकी परिस्थिती आली, नदीत वाहत येत होती, पण आपल्या इथं चांगली सुविधा दिली, चांगल्या ते जरी पेरलेले असतील तर योग्य पद्धतीने नियोजन करून जास्तीत जास्त नागरिकांना सुविधा कशा मिळतील, पेशंट लोकांना सुविधा कशा मिळतील, त्यांना औषधं कशी मिळतील, त्यांना योग्य उपचार होतात का नाही, त्यांना जे काय गॅस सिलेंडर लागतील, जे काय जे काही यंत्रणा असेल त्यांनी सक्षम त्या ठिकाणी पाहिली.
पाहिजे सगळं माहिती.
आणि हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
पण फडणवीसांचं तुमचं भांडण काय?
माझं त्यांच्याशी भांडणच नाही, मी त्यांच्या एवढं भांडण करायला मी एवढा नाही.
बरं, हा,
पण 6 महिन्यापूर्वी ज्या पद्धतीने ज्या कुरघोडीने उद्धव साहेबांना पाय उतरावं लागलं मुख्यमंत्री पदावर, त्याच्यावर राज्याचं अख्खं मंत्रिमंडळ काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर मित्रपक्षांचं मंत्रिमंडळ खाली आलं.
हो, बदललं, बरोबर,
आणि ज्या पद्धतीने वर्षावरनं उद्धव साहेब गाडीत बसून मातोश्रीला गेले हे महाराष्ट्राला आवडलं नाही आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बी आवडलं नाही, जनतेला आवडलं नाही.
ओके, जनतेला आवडलं, ओके
आणि हा तो राग होता, इतका प्रचंड राग होता की त्या काळामध्ये त्या 2 दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या घरातल्या चुली पेटल्या नाहीत. ही म्हणजे शेतकरी वर्ग असतील, कामगार वर्ग असतील, शहरी भाग असेल, ते एक हाड झालं की अशा पद्धतीनं आपल्या राज्याचं
ओके, अच्छा, ओके, नुकसान झालं अशा अर्थाने म्हणतात.
नाही राजकीय अशा पद्धतीने कधी पूर्वीचे नेते वागले नाहीत.
ओके, बरोबर बरोबर, ओके
म्हणजे त्यांच्या हातात बी सत्ता होती, पोलीस होते, सगळी यंत्रणा होती, पण कुरघोडीचं राजकारण आणि विरोधक संपवण्याचं राजकारण कधी त्या काळामध्ये आम्ही बघितलं नाही. 30 वर्षामध्ये मी महानगरपालिकेत 5 वेळा नगरसेवक आहे, 2 वेळा विधानसभा लढवली आणि माझाही काळ राजकारणात तेवढं, पण माझं एक मत होतं की राजकारणात काम करताना विरोधकांनी बी सत्तेत नसेल त्या टायमाला नमस्कार केला पाहिजे, असं आपलं कर्तृत्व असलं पाहिजे, असं आपलं नेतृत्व असलं पाहिजे.
ओके, हो,
त्यांनी ते आत्मसात करावं नाही करावं हा त्यांचा विषय, पण आपण नितीन गडकरींचं नाव घेतो, आपण पवार साहेबांचं नाव घेतो, आपण यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतो, आपण बाळासाहेब शिवसेना प्रमुखांचं नाव घेतो, एवढ्या मोठ्या लोकांची नावं आजही घेतल्या जातात.
ओके,
आणि भविष्यात तुम्ही आणि मी कामरपट्टा घेऊन आलो, कधीतरी आपल्याला खुर्चीवरनं खाली यायचं.
बरोबर,
आणि जर खुर्चीवरनं खाली यायचं असेल तर त्या काळामध्ये जर नमस्कार करणारी मंडळी नसेल किंवा आपुलकीने विचारणारी माणसं नसतील तर मग त्या काळात बराच तो काळ मग विश्रांतीचा काळ असतो.
हो, पण या निवडणुकीमध्ये फडणवीसांचा वैयक्तिक तुम्हाला असा काही सुडाचा किंवा याचा अनुभव काय आला का?
बघा, त्यांचा जो प्रचाराची पद्धत होती ना, ती पद्धत तुम्ही बघितलेली, मी बघितली, पण ज्या पद्धतीने पोलीस खात्याला वेठीस धरून, निवडणूक आयोगाला वेठीस धरून आणि सगळ्यात जास्ती की गुंड लोकांना हाताशी धरून कार्यकर्त्यांना दमबाजी, म्हणजे हा हुकुमशाही, हिटलरशाही आणि किळसवाणी, म्हणजे माझ्या 30 वर्षामध्ये एवढा पैशाचा पाऊस कधीच बघितला नाही.
हो, ओके ओके,
दुसऱ्या दिवशी लोकांना पाकिटे सापडत होती रस्त्याने. आमचे कर्मचारी वर्ग झाडाला गेले ना सोसायटीत, एक दोन एक दोन चार पाकिटं सापडली, काय कार्यकर्त्यांच्या खिशात गेली.
सापडायचे, ओके,
काही लोकांना मिळाली, पण ही पाकिटं घेऊन सुद्धा जनते माझ्या पाठीशी उभी राहिली.
ओके. भाजपचं राजकारण असं म्हणतात की ते सोडत नाहीत कोणाला आणि जे त्यांच्या विरोधात जातात त्यांची चौकशी सुरू होते. तुमची उद्या चौकशी सुरू होऊ शकते.
मी जेलला बसायला तयार आहे, माझं काय नाही.
पण नाही, तुमच्याकडे तसं काय आहे का म्हणजे भाजपवाले
हा, असेल काढलं नाही काढलं तरी आनंद आहे, नाही काढलं तरी आनंद आहे. मग मी कोणाला घाबरत नाही, आपलं घाबरणं काम नाही.
घाबरत नाही. ओके, घाबरत काम नाही. एक पुढचा असा एक प्रश्न आहे की तुम्ही आता काँग्रेसची मोठी जबाबदारी तुमच्यावरती आहे, जे म्हणजे अनेकांना तुमच्यामुळे काँग्रेसला नवा चेहरा मिळाला असं वाटतं आहे, तर तुम्ही पहिला दणका कोणाला देणार, भाजपला देणार की मनसेला देणार?
नाही बघा, मनसे हा माझ्या, बघा मी परत सांगतो, मी कृतज्ञ म्हणजे मी एखाद्यावर माझ्यावर ज्यांनी प्रेम केलं त्यांच्या विरोधात कधीच बोलणार नाही. मी माझी राजकारणातली जडणघडण ठाकरे परिवारांशी झाली.
बरं.
शिवसेना प्रमुखांच्या बरोबर म्हणजे त्यांच्या आशीर्वादाने मी काम चालू केले. माझे लहानपणीचे फोटो बी तुम्हाला मिळत असतील. शिवसेना प्रमुखांनी आशीर्वाद दिले आणि राजसाहेबांबरोबर मी काम केले आणि त्या माझ्या जडणघडणीत त्यांचं बी योगदान आहे. म्हणजे मी असं नाही की केलेल्या उपकारावर उलटं बोलणं हे आपलं संस्कृती नाही. पण मी राजकारणामध्ये मी एक संधी शोधण्यासाठी किंवा एक माझं राजकारणात फ्युचर असं होतं की सर्व समावेशक, सर्व जातीपातीच्या भिंती तोडून मी काम करतो.
ओके,
आणि मग मला योग्य पक्ष काँग्रेस वाटला आणि मी काँग्रेसमध्ये गेलो.
हो,
ज्या वेळेला अख्खी काँग्रेस भाजपमध्ये चालली होती आणि मी काँग्रेसमध्ये गेलो, त्यावेळी मला अनेक लोकांनी म्हणले की राव काँग्रेसमधनं लोकं चालले आणि तुम्ही काँग्रेसमध्ये चाललाय.
चालेल, राईट, बरोबर. ओके,
आणि त्या काळामध्ये मला काँग्रेसने पाठिंबा दिला आणि मी महानगरपालिकेमध्ये 5000 मताच्या मताधिक्यानं निवडून आलो.
विजय
त्यावेळी बी अशीच परिस्थिती होती की पोलीस विरोध करत होते, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करत होते, माझ्या कार्यकर्त्यांना त्रास देत होते. निवडणूक यंत्रणा सगळी आता तुम्ही तर बघताय
हो, पाहिलं. पण जेव्हा जर मनसेचे कार्यकर्ते तुमच्याकडे आले आम्हाला काँग्रेसमध्ये यायचे, तर तुम्ही त्यांना प्रवेश देणार का?
ना, मी काही काँग्रेसचा नेता नाही.
हा नाही, पण तुमच्या मतदारसंघातले आले.
हा नाही, मी तेवढा मोठा नाही, नाही मी माझ्या मतदारसंघात मी तेवढा मोठा नेता नाही.
बरं
काँग्रेस पक्ष त्याचा विचार करेल, पण मी 100% सांगतो की मी असा कुठला प्रयत्न करणार नाही, कारण कोणाचा पक्ष फोडणं हा माझं काम नाही,
बरं, तुमचं काम नाही. आणि मनसे तर अजिबात फोडणार नाही.
नाही कुठलंच नाही, कोणाच्याच पक्षाला मी म्हणणार नाही.
अनेक जण असं म्हणतात भाजपच्याकडे कॅरेट आणि स्टिक अशा पद्धतीची पद्धत असते, जर तुम्ही त्यांच्या बरोबर गेलात तर ठीक आहे, नाही बरोबर गेलं तर विरोधात जावं लागतं. आणि अनेक जण असं म्हणतात की पुढच्या 2024च्या इलेक्शनमध्ये धंगेकर उद्या भाजपमध्ये जर दिसतील तर आश्चर्य वाटायला नको, अशी भाजप काहीतरी रणनीती आखू शकते. तुम्हाला काय म्हणायचं याच्यावर?
बघा तुम्हाला सांगू का, मी बघा माझं राजकारणाचं जीवन हे शिवसेनेपासून चालून जातं आणि माझ्यावर तुम्हाला बघा माझ्या ह्याच्या माझ्या प्रतिज्ञापात माझ्या एवढ्या केसेस आहेत, 353 सारखे आहेत.
बरं,
मी कधी घाबरलो नाही, मी आजही घाबरत नाही. उलट मला यांनी काहीतरी केलं तर माझी अजून प्रसिद्धी होईल. आणि मी जनतेतला कार्यकर्ता. हे बघा, ही गोरगरीब जनता ही माझ्या पाठीशी, करोडो रुपये टाकले तरी माझ्या मागे उभे राहील. जोपर्यंत जनतेचा पाठिंबा आहे तोपर्यंत जगात तुम्ही कोणाला घाबरलं नाही पाहिजे. जनता नसेल तर मग नेता असून बी काय उपयोग आहे?
काल भाजपची चिंतन बैठक झाली कसब्याच्या प्रश्नावरती आणि तिथं असं कळतंय की हेमंत रासने असं म्हणालेत की ज्यांनी ज्यांनी रवी धंगेकरांना मदत केलेली आहे त्यांच्याकडे मी बघेल. ते अचानक ते त्यांचा रागा वाढला तर ते कोणाकोणाकडे बघणार आहे? तुम्हाला काही काही यादी तुमच्याकडे आहे का की तुम्हाला कोणी कोणी भाजपमधल्या नेत्यांनी मदत केली?
ते कधीच हसत नाही, नेहमी बघतच असत.
ओके, असंच असणार कधी ते,
पण ते नेहमी बघतच असत, ते कधी हसत नाही.
त्यामुळे त्याला या फक्त बघत बसावं लागणार आहे
हा, ते नेहमी बघत असत. तुम्ही बघा कधी आता ते असेच बघत असत. ते कधी कोणाला हसत बी नाही आणि हात बी दाखवत नाही, ते बघतात.
आणि हे नुसतं बघत बसल्यामुळे त्यांना आपण
मग अजून पुढे ते तसेच बघत बसणार आहे, बाकी काय नाही.
बाकी काय होणार?
बाकी
मी त्यांच्या धमकीकडे फारसं गांभीर्याने पाहिजे गरज नाही.
धमकी नाही, ते बघतच असत नाही. तुम्ही बघा आता कुठेतरी बसले असतील एखाद्या कोपऱ्यात खुर्ची टाकून बघत असेच बसतात. ते असं बी नाही करत, असं बी नाही करत, असं बी नाही करत.
पण आपण हे अनेक राजकीय बोललो, पण कसब्याचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांवरती तुमचा अजेंडा काय आहे त्याच्याविषयी तुम्ही बोलणार आहात का?
बघा, मी सकाळी प्रशासन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. माझी पहिली मागणी अशी होती की आपल्याकडं मालमत्ता कर सगळ्यात आशिया खंडामध्ये जास्ती आहे, हे मी वारंवार भाषणं बी केलीत. आणि मुंबईच्या धर्तीवर 500 स्क्वेअर फूट जी घरं आहेत त्यांना टॅक्स माफ झाले पाहिजे, ही पहिली मागणी असेल. आणि जी 40% जी सवलत आहे ती वरील 500 स्क्वेअर फूटच्या लोकांना असेल ती सवलत पूर्ववत ठेवली पाहिजे, ही पहिली मागणी होती. आणि दुसरी मागणी अशी होती की बांधकाम नियमावली आपली 2-2, 3-3 वर्षांनी बदलते आणि त्याचा फटका बांधकाम करताना नागरिकांना होतो, त्यामुळे वाडे डेव्हलप होत नाहीत. 100 मीटरमध्ये शनिवारवाड्याचा तो जो विषय आहे बांधकाम रखडलीत, नदी सुधार योजना असेल त्याच्यामध्ये जो ज्या पद्धतीनं DPR मांडला त्यात बरेच त्रुटी आहेत. ह्या सगळ्यांचा अभ्यास करून मी विधानसभेत माझी बाजू मांडणार आहे. तसंच आपण भिडेवाडा वाड्याचा प्रश्न आहे, ज्या माता सावित्रीबाईंनी पुण्यामध्ये महिलांना पहिली शाळा चालू केली आणि त्या काळामध्ये त्यांना इतका त्रास झाला की त्यांना दगड मारण्यापर्यंत या समाजाने सोडलं नाही. पण त्यांनी आज ज्या महिला सक्षम उभ्या आहेत, ज्या कर्तृत्ववान महिला आहेत, त्याचा सगळं श्रेय माता सावित्रींकडे जातं. आणि भिडेवाडा हा खाजगी होता, त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, पण ह्या त्रुटी लवकरात लवकर दूर करण्यासाठी मी पाठपुरावा करणार आहे. आणि ते राष्ट्रीय स्मारक एक समाजाला त्याचं प्रेरणा देण्यासारखं हो अशी माझी आणि माझ्या नागरिकांची सगळ्यांची, तुमची माझी सगळ्यांची त्याचा प्रयत्न करणार.
या कसबा निवडणुकीमध्ये तुम्ही विजयी झाला, हा सर्वात आनंदाचा क्षण तुमच्यासाठी होता. पण या निवडणुकीला सर्वात तुम्हाला असं वाटलं की नाही ना हे भाजप किंवा विरोधक फारच खालच्या पातळीवर वगैरे, तो क्षण कोणता होता आणि तुम्हाला असं कधी वाटलं होतं का ही लढाई आपण हरतोय म्हणून?
नाही नाही, मी तुम्हाला सांगतो, ही लढाई ही जिंकणार होतो. ही 100% माझ्या सहकाऱ्यांना, माझ्या नेत्यांना, माझ्या मतदारांना, माझ्या कार्यकर्त्यांना की आणि मी निवडूनच येणार होतो. मी पहिल्या फेरीपासून मी लोकांशी म्हणजे वरच्या मी वर्तमानपत्राशी आणि चॅनलशी बोलतो की मी पहिल्या फेरीपासून जे पुढे राहील.
पण तुम्ही जेव्हा उपोषणाला बसले तेव्हा अनेकांना असं वाटत होतं की यांची नौटंकी आहे, यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे म्हणून ते उपोषणाला बसलेले आहेत.
बघा, नौटंकी करणं हे बाकीचं करणं मी काही कलाकार नाही. ज्यांना हे वाटत होतं त्यांना ही देवाने सूटबुद्धी बुद्धी द्यायला पाहिजे नव्हती की आपण गुंडांना घेऊन कार्यकर्त्यांना धमकी देणं हे तुमच्या चॅनलमधनं बी गुंड गाडीत फिरताना तुम्ही बघितलेत ना. आणि ज्या वेळेला प्रचार 5 वाजता संपल्यानंतर मुख्यमंत्री, पालकमंत्री, आमचे मित्र सहकारी प्रवीण दरेकर हे जर नागरिकांच्या घरापर्यंत फिरत होते तर तुमच्या चॅनलला माहिती आहे, पोलिसांच्या अहवाल येतो आणि मग निवडणूक आयोगाने एक साधं नोटीस सुद्धा दिलं नाही. बघा, हे वस्तुस्थिती. 8-8 वाजेपर्यंत मुख्यमंत्री पैसे वाटत फिरत होते. मग ह्याला दाद कोणाला मागणार? पोलीस ऐकत नाही, पत्रकार तर माझ्याबरोबर होते, पोलीस ऐकत नाहीत, निवडणूक आयोग ऐकत नाही, मग मी दाद कोणाकडे मागायची? शेवटी जनतेच्या कोर्टात मला जावंच लागणार ना की माझ्यावर हा अन्याय होतोय, तुम्ही आता मला हा कार्यकर्ता मरून देऊ नका, हा कार्यकर्ता जिवंत ठेवायचा असेल तर तुम्हाला लोकशाही वाचवायची असेल तर माझ्या पाठीशी तुम्हाला उभं राहावं लागेल.
पण जेव्हा मुख्यमंत्री फिरत होते तेव्हा असं वाटत होतं की आपला पराभव होऊ शकतो, असं वाटत होतं तुम्हाला?
बघा, सगळ्यात माझा विजय मी पहिल्या ज्या दिवशी मुख्यमंत्री सर्वांच्या दारात फिरत होता ना, तर मला इतका आनंद वाटला की माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, माझ्या सर्वसामान्य जनतेच्या घरात मुख्यमंत्री आलाय, त्याचा आनंद माझ्यामुळे आला म्हणून मला जास्त आनंद होता. आणि माझ्यामुळे मी घाबरणार नाही, मी नवनिवडणुका लढेल, माझं वाक्यच आहे, हार जीत पैसा याच्या पलीकडे माणूस.
भीती वाटली नव्हती?
पण मी काही निवडणूक हारलो नाही का? हारलो, पण दुसऱ्या दिवशी लगेच मी कपाळ फुटलं म्हणून पट्ट्या बांधत नाही बसलो, लगेच रस्त्यावर आलोय मी.
तुमची जी ऍक्टिव्हा आहे ती ऍक्टिव्हा यापुढे वापरणार का तुम्ही?
अहो, तिच्याशिवाय तर भेटूच शकत नाही मी कोणाला, तिच्याशिवाय भेटू शकत नाही. ते आपली नेहमीची गाडी आणि माझे कार्यकर्ते तीच गाडी घेऊन येतात, भाऊ चला की मागे बस, चला का आम्हाला.
आमदार झाले तरी तुमची ऍक्टिव्हाची ओळख कायम राहणार?
मला दिसत अहो, तीच मोठी ओळख आहे. मी सर्वसामान्य कुटुंबातून आलो. माझ्या आई वडील एकदम गरीब आहेत, आम्ही शेतकरी कुटुंबातले आहेत. आमचे वडील जेव्हा पुण्यात आले, आमचं चुन्याचं दुकान होतं, इथं बऱ्याच लोकांना माहिती आहे. चुना माती म्हणजे नाही का कलर घालायचा नाही आणि कोळसा बिळसा असं आमचं तो परिवार आमचा आहे. आणि आमच्या घरच्यांना कधी वाटलं नव्हतं की आहे पोरगं लय आगावे, हे शिवसेनेत गेलं कसं व्हायचं आमचं, म्हणजे शिवसेनेत गेल्यानंतर त्या काळामध्ये बी पोलीस त्रास द्यायचे, तर शिवसेना सत्तेत नव्हती, तर आमचे वडील थरथर कापत बसायचे. पोलीस विचाराने रवी कुठे, तर आमचे वडील बिचारे मला माझ्या अरे बाबा हे काय करतोय तू, म्हणजे सर्वसामान्य कुटुंबात.
ते तर शक्य नाही. अनेकांचं असं म्हणणं आहे की बाबा नगरसेवक झाला, आमदार झाला, खासदार, लोकांच्या टोयोटो, पोर्शे किंवा काय अशा गाड्या, इंडिवर अशा गाड्या येतात, तर त्यामुळे मी तुम्हाला तुमच्या ऍक्टिव्हाबद्दल खास प्रश्न विचारतो.
बघा मी परत सांगतो की कोट्यवधी रुपये त्यांनी वापरले, लाल बत्तीच्या 10 गाड्या आल्या, एक ऍक्टिवा भारी पडली का नाही, मग ती कशी सोडणार? एक ऍक्टिवा भारी पडली कारण जनतेने करोडो रुपये हातामध्ये घेतले आणि म्हटले हे परमेश्वर दर्शन घ्या ताब्यात, आणि आपलं म्हणजे राशनिंगचे पैसे खिशात होते ते त्या रात्री संपले.
रास्त्याने किती खर्च केला असेल, तुमचा काय अंदाज?
आता माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती, पण ते नाव घेऊन काय ऐकून घेते काय
नाही, तुमचा काय अंदाज? नाही, तुमचा काय अंदाज? तुमचा काय अंदाज किती खर्च झाला असेल?
बघा,
विरोधकांचा नाव नका घेऊ, विरोधकांचा किती खर्च झाला असेल?
नाही नाही त्याला अंतच नाही. म्हणजे 2000चा भाव फुटला, नंतर 5चा फुटला, नंतर 10चा फुटला, चांदी आली, सोनं आलं, समाज आली, म्हणजे एवढा प्रचंड पैसा की ते आजपर्यंत मी 30 वर्षाच्या राजकारणात आणि मला जसं कळतंय असा पैसा मी बघितला नाही. पण हा पैसा असून सुद्धा मी म्हणतो मी निवडून येणार, कारण शेवटी जनतेला माहिती होतं की आपला कार्यकर्ता कोण, आणि कार्यकर्ता जर आज मेला असता तर ह्याच्या पुढं भविष्यामध्ये कोणी कार्यक्रम केला नसता. पण तुम्हाला सांगतो ही भाजपची धोक्याची घंटा आहे की आता भाजपचा उमेदवार आला तर तो पैसे देणार आहे, आणि ह्याच्या पुढं कार्यकर्त्याला भाजपमध्ये तिकीट देताना त्याच्याकडे पैसे बघितले जातील, आणि जर पैसे नसतील तर लोक दारात उभे नाही करणार, कारण तुमच्या नेत्यांनी करोडो रुपये दिलेत आम्हाला.
एक शेवटचा प्रश्न, तुम्हाला पुण्याबाहेर आता महाराष्ट्रात पण आता निमंत्रण येत असेल व्याख्यानांसाठी, सभांसाठी, तर काय तुम्ही महाराष्ट्राचा काही दौरा वगैरे काही करणार आहात का?
बघा तुम्हाला सांगतो, माझे महाराष्ट्रात अनेक गावामध्ये संबंध आहे. माझ्या ऑफिसला आलेला माणूस महाराष्ट्रात नाही येत होता, म्हणजे मी पुण्यातला नाही म्हणत, माझ्या वार्डात कुठून येत होता. दवाखान्याचे प्रश्न असतील, बाकीचे पुण्यात आता UPC MPC करतात, म्हणजे त्यांची काय मदत असेल, अशा लोकांना माझ्या ती नंतर गावाला गेल्यानंतर फोन करणं. आज महाराष्ट्रात माझे बोर्ड लागले, माझे कोल्हापूर लागलाय, सोलापूर लागलाय, दौंड लागलाय, इंदापूर लागलाय, बारामती तर माझा आजोळ आहे, बारामती लागलाय, तुम्ही लोणावळ्याला लागलाय, वसईला लागलाय, नाशिक, कोपरगाव, संगमनेर, परभीडपर्यंत माझे बोर्ड लागलेत.
कोल्हापूरलाही बोर्ड लागले.
माझा मोठा परिवार आहे. मी कधी ते सोशल मीडिया ह्याच्यात त्याच्या मी जरा पूर्वीबद्दल तुम्हाला माहिती आहे, पण आता यावंच लागणार आहे, नाही तर तुम्हाला माहिती आहे मी त्याच्यापासून नेहमी लांब असतो. पण माझा संपर्क मोठा आहे आणि सर्वसामान्यांची नाळ माझ्याबरोबर जोडली गेलेली आहे. कसबा विधानसभेतला प्रत्येक नागरिक हा माझा कुटुंब आहे. बघा माझ्या 20 वर्षाच्या भाषणात बघा की कुटुंब म्हणून मी काम करतो. मला कोणाच्या घरामध्ये एंट्री करायला भाऊ, वहिनी, भाऊजे, आई, काकू अशाच पद्धतीने. आणि मी महिन्यातून 4 वेळा बाहेरच जेवतो. माझ्या कार्यकर्त्यांच्या घरी जेवतो, मतदारांच्या घरी जेवतो. त्यांना माहिती आलं की हा म्हणजे बसणार हे कुठं, पण त्यांची वेळ असेल तर पहिला मी असतो, म्हणजे त्यांना वेगळं पण नाही माझ्या भागामध्ये.
जेवणच झालं एक चांगला एक कौटुंबिक संबंध. बरोबर.
आणि हा अहो मी आजही जातो, ह्याच्यापूर्वी जातो, फक्त ते दाखवत नव्हतं मी.
तेव्हा महाराष्ट्रात तुम्ही जाणार
आता दिसणार आहे मी. आता लपून बसलं तरी तुम्ही पकडून दाखवणार आहे.
आता एक शेवटचा प्रश्न जो तुम्हाला अनेकदा या निवडणुकीत विचारला गेला, तो प्रश्न असा आहे, who is Dhangekar?
Me Ravi Dhangekar.
Thank you तुम्ही लेट्सअपशी संवाद साधल्याबद्दल.